मंत्रिमंडळामध्ये आता फेरबदल होणार आहेत असा दावा केला आहे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी. मंत्रिमंडळामध्ये सध्या गोंधळाचं वातावरण आहे आणि सरकारचं रिमोट कंट्रोल दिल्लीमध्ये शाहांकडे, त्यामुळे फडणवीस दिल्लीला गेले होते असं राऊतांनी म्हटलंय.
सरकारचा रिमोट कंट्रोल दिल्लीत अमित शहांकडे. दिल्लीत आहे. काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल होते. या मंत्रिमंडळातले चार मंत्री जाणार आहेत. संजय शिरसाट एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर माणिक कोकाटे, योगेश कदम यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. पण चार वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे. संजय राठोड यांना सुद्धा जावं लागेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.